अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजाचे पात्र. अशा या पुण्यभूमीमध्ये आजचा हा कार्यक्रम आणि आमचे सर्वांचे आवडते साधक करत आहेत असे नारायण महाराज यांच्या आशीर्वादाने आणि चांगल्या प्रकारे पार पडत आहे. तेव्हा कठीणात कठीण विचारसागरातला भाग जर कोणता असेल तर दृष्टीसृष्टीवाद करणं फार कठीण आहे. मोठ्या मोठ्या पंडित वर्गाच्या बाबतीत चर्चा होत असतात. प्रत्यक्ष आणखी जगत दिसत असताना आणि ते नाही म्हणण्याचं धाडस पंडितांना सुद्धा होत नाही. अशा या दृष्टीसृष्टीवादाचं काय स्वरूप आहे, त्याच्यावर येणाऱ्या शंका, त्याचा शंकेचा गोड असा आणखी समाधान आपल्यासोबत आपल्याला चांगल्या प्रकारे ऐकायला मिळालेलं आहे. असा हा गोड ग्रंथ बरं का चांगल्या तऱ्हेने संस्थेत तर चालू आहेच आहे, यात काय होत नाही. पण त्याच्या येणाऱ्या शंका वगैरे असं आहे ना, अधिकास्य अधिकम फलम या न्यायाने त्यांच्याकडे विचारसागर चालतो. वेळात वेळ तुम्हाला मिळतच असतो, तरी अवश्य पुन्हा आणखी विचारसागर डॉक्टर साहेबांच्या तोंडून ऐकलं तर त्याच्यामध्ये अधिकस्य फलम प्राप्त होईल, शंका निवृत्त होईल. म्हणून डॉक्टर साहेबांनी असाच हा प्रवाह विद्यार्थ्याकरता कायम चालू ठेवावा, एवढ्याकरता त्यांना आयुष्य, आरोग्य वगैरे शुभकामना आपण देऊ आणि पुन्हा पुन्हा अशी संस्थेमध्ये भेट देत जावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु कल्याण.
श्री गुरु चरण सरोज रज.